त्याच त्याच प्रकारचं चिकन खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर वेगळ्या प्रकारचं काहीतरी चिकन तयार करायचं असेल तर मी आज वेगळ्या प्रकारचं चिकन तयार केलेलं आहे. सरप्राईज आहे ह्याच्यामध्ये. केळीच्या पानामध्ये गुंडाळून घेतलेलं आहे चिकन. आज मी ते तयार करणार आहे. टूथपिक काढून घेणार आहे. मस्त असं खमंग आणि चमचमीत असं काळं चिकन आज तयार करणार आहे. हे बघितल्यानंतरच तुम्हाला तयार करण्याची इच्छा निर्माण होईल. एवढं हे दिसायला छान ला दिसतंच, पण चवीला सुद्धा खूप अप्रतिम असं हे चिकन लागतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा अशा छान छान वेगवेगळ्या रेसिपीसाठी. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी झटपट होणारं म्हणजे चिकन, चिकनची कुठलीही रेसिपी असेल तरी ती पटकन तयार होते. त्यातलं काळं चिकन तयार करणार आहे. खूप चविष्ट हे काळं चिकन होतं. आणि जर काही तयारी अगोदर करून ठेवली तुम्ही, खोबरं वगैरे वाटून ठेवलं वाटण फ्रीजमध्ये, तर अगदी हे दहा मिनिटात चिकन तयार होतं आणि खूप चविष्ट लागतं. चला तर मग आता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे असे पीसेस केलेले आहेत आणि यातलं पाणी वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्या चिकनला फक्त हळद लावून घेणार आहे. अर्धा चमच हळद घ्यायची आहे आणि हळद मिक्स करून तर चिकनला हळद लावून घेतलेली आहे. आणि हे चिकन आहे ते फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठी ठेवून देणार आहे आणि तोपर्यंत कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. आता इथे मी गॅसवर झारा घेतलेला आहे आणि तो आता गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. लसण आणि आलं भाजून घेते. लसण आणि आलं भाजून झालेलं आहे पूर्ण सगळ्या बाजूने. आता काढून घेणार आहे. आता इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि कांद्यांची सालं काढलेली आहेत आणि मधून असे काप मारून घ्यायचे. कांदे सुद्धा पूर्ण भाजून घ्यायचे आहेत, काळे होईपर्यंत पूर्ण सगळ्या बाजूने भाजून घेणार आहे. आता कांदे तर कांदे आहेत ते सुद्धा भाजून झालेले आहेत. आणि जर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीवर हे चिकन तयार केलं काळं चिकन तर खूप चविष्ट लागेल गॅसवर करण्यापेक्षा. आणि चुलीमध्येच कांदे वगैरे भाजून घ्यायचे, त्याला अधिक चव लागेल. तर हे कांदे भाजून झालेले आहेत. आता मी खोबरं भाजून घेणार आहे, हे कांदे काढून घेणार आहे. आता खोबरं भाजून घेणार आहे. इथे अर्धा किलोला मी अर्धा कवड खोबरं घेतलेले आहे. खोबरं एकदम काळं करायचं आहे, त्यापर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदम काळा कलर आला पाहिजे, रंग चेंज झाला पाहिजे खोबऱ्याचा. तर खोबरं आहे ते भाजून झालेलं आहे, गॅस बंद करून घ्यायचं. खोबरं आहे ते एकदम काळं करून घेतलेलं आहे, तुमच्या लक्षात येईल किती काळं करून घेतलेलं आहे ते. आता हे वाटण करून घेणार आहे थंड झाल्यानंतर. पण कांदा, लसण आणि आलं हे वेगळं वाटण करून घ्यायचं आणि हे खोबरं फक्त वेगळं वाटण करून घ्यायचं आहे खोबऱ्याचं. आणि हे खोबऱ्याचं वाटण आहे ते महिनाभर फ्रीजमध्ये ठेवलं तुम्ही, खोबरं भाजून नंतर वाटून वाटण केलं, पाणी घ्यायचं नाही. आणि हे वाटण आहे ते फ्रीजमध्ये एक महिना टिकतं खोबऱ्याचं वाटण. आता हे थंड झाल्यानंतर वाटण करून घेते. आता इथे पातेल्यामध्ये एक छोटी पळी तेल घालून घेणार आहे आणि तेलाचं प्रमाण कमी घेणार आहे, कारण का खोबरं आहे ते एकदम भाजलेलं आहे, काळं झालेलं आहे, त्याच्यामुळे मग खोबऱ्याचंच तेल सुटतं चिकनला, म्हणून सुरुवातीलाच तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. जेव्हा नेहमी घेतो आपण तेल त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं आहे. आणि आता तेल गरम झाल्यानंतर हे कांदा, आलं, लसण हे वेगळं बारीक केलेलं आहे, ते आता ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा आहे तो थोडा वेळ परतून घ्यायचा, कारण का कांदा पण भाजलेला आहे, जास्त वेळ परतून घेण्याची गरज नाही. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे, नाहीतर खाली करपतो. थोडा अख्खा मसाला टाकणार आहे, तमालपत्र, लवंग, दालचिनी.
अगदी चिमूटभर हळद, हळद चिकनला लावलेली आणि काळं चिकन तयार करायचं आहे, त्याच्यामुळे हळदीचं प्रमाण कमी घेणार आहे. तर कांद्याला तेल सुटलेलं आहे साईडला, चिकन घालून घ्यायचं. कांद्याला तेल सुटल्यानंतर मग चिकन घालून घ्यायचं आहे आणि लगेचच तेल सुटतं कारण का कांदा भाजलेला होता म्हणून. आता इथे छोटा चमचा घरगुती मसाला आणि अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडरची थोडी वेगळी चव लागते. आणि एक छोटा चमचा चिकन मसाला. ढवळून घ्यायचं नाही, असंच ठेवून द्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि झाकण ठेवून देणार आहे. झाकणावर पाणी ठेवायचं आहे, मग चिकनमध्ये पाणी वाफेचं सुटतं. चिकन आहे ते ढवळून घेणार आहे. त्याच्यामध्ये ओलावा झालेला आहे वाफेचं पाण्याचं. पाणी घालायचं नाही सुरुवातीला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं पाणी जरा सुटतं म्हणून सुरुवातीलाच मीठ घालून घ्यायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम सध्या स्लोच ठेवायचा आहे. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आणि झाकणावर पाणी ठेवलेलं आहे. आता पाणी हे गरम झाल्यानंतर हे पाणी मी चिकनमध्ये ओतणार आहे. तर वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे. पहिल्यांदा सुरुवातीला थोडंसं ओतून घ्यायचं, जास्त ओतायचं नाही आहे. पुन्हा वाफेवर पाणी ठेवून देणार आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी जास्त झालं चिकनमध्ये की थोडं फास्ट केलं तरी चालेल. आणि मी आता लगेच खोबरं घालून घेणार आहे, कारण का चिकन आहे ते पटकन तयार होतं शिजलं. जास्त जर तयार झालं तरी त्याला एवढी टेस्ट कमी होते. तर हे वाटण खोबऱ्याचं आहे ते टाकून घेणार आहे. हे वाटण आहे हे महिनाभर फ्रीजमध्ये ठेवलं तर व्यवस्थित छान टिकतं. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे वापरलेलं नाही.
वाटण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं वाफेवरचं गरम पाणी घालून घेणार आहे. आणि वाटण तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त घालू शकता आणि कमी पाहिजे असेल वाटण तर कमी घालू शकता. मस्त झालेलं आहे. मग थोडंसं पाणी घालून घ्यायचं, झाकण ठेवून देणार आहे. आता पुन्हा चिकन आहे ते जरा ढवळून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे. तेलसुद्धा कमी टाकलेलं तरी भरपूर सुटलेलं आहे. पण का खोबरं जेव जास्त भाजलं की ह्याला चव छान लागते चिकनला, हे फक्त लक्षात ठेवा. तुम्ही जर जरा खोबरं कमी भाजलं तर मग त्याची चव लागणार नाही आणि खोबरं जास्त भाजलं तर ते काळं चिकन खूप छान होतं चवीला. आणि तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आणि जास्त मी पाणी ठेवणार नाही ह्याच्यामध्ये, तुम्हाला पाणी हवं असेल तरी ठेवलं तरी चालेल, पण जरा ग्रेव्ही टाईपच करणार आहे हे चिकन. मस्त खूप खमंग वाससुद्धा येतोय आणि दिसायला सुद्धा छान दिसतोय हे चिकन. तर पाणी पाहिजे असेल मग थोडंसं मी पाणी घालणार आहे. आणि चिकन तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटात तयार होतं. तर झाकण ठेवते. तर काळं चिकन आहे ते तयार झालेलं आहे खमंग. थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेते. आणि काळं मटण जर बघायचं असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आपण चिकनचे एकच प्रकार करून ते खाल्लं जात नाही एवढं चिकन, पण वेगवेगळे जर प्रकार तयार केले चिकनचे तर आवडीने खातात. आणि मी चॅनलवर चिकनच्या भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. मस्त खमंग असं काळं चिकन तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. केळीच्या पानावर सर्व करून घेणार आहे. खाली पातेलं ठेवलेलं आहे आणि ते केळीचं पान घेतलेलं आहे. असं खूप छान झालेलं आहे काळं चिकन. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतोय. बघितल्यानंतरच खाण्याची इच्छा निर्माण होईल. खूप चविष्ट असं हे काळं चिकन तयार झालेलं आहे. हे भाकरी, रोटी, नान, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकऱ्या संपतील एवढं हे चविष्ट चिकन लागतं. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त खा. धन्यवाद.